वृषभ राशीच्या लोकांनो, तुमचं एकटेपण आता संपणार आहे, कारण तुमच्या आयुष्यात तो क्षण येणार आहे ज्याची तुम्ही कित्येक वर्षांपासून वाट पाहत होता. ती स्त्री तुम्हाला एकट्यात भेटण्यासाठी आतुर आहे. तुम्ही उशीर न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तिच्याबद्दल पूर्ण माहिती मिळेल. ही विवाहित स्त्री तुमच्या प्रेमात वेडी झाली आहे. ती तुमच्या शेजारीच राहते. ती इतकी तुमच्यावर प्रेम करते की तिचं सर्व काही तुमच्यावर अर्पण करण्यास तयार आहे. संपूर्ण जग तुमच्यापासून दूर गेलं तरी ती तुमच्यासोबत राहण्यासाठी तयार आहे. ती स्त्री तुमच्या जीवनात साक्षात लक्ष्मीमातेचं रूप घेऊन आली आहे. तिच्या आगमनाने तुमच्या आयुष्यात असे बदल घडतील जे तुमच्या कल्पनेपलीकडचे असतील. तुमचं आयुष्य आनंदमय होईल. हे वेळ तुमच्यासाठी एखाद्या वरदानासारखं ठरणार आहे. तुमच्या मनात नक्कीच हा प्रश्न येत असणार की ही स्त्री कोण आहे, ती तुम्हाला ओळखायला कशी मिळणार? तर याबद्दल सविस्तर माहिती मिळण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. वृषभ राशीच्या लोकांनो, प्रत्येक माणसाच्या आजूबाजूला असे काही लोक असतात ज्यांच्यासोबत राहिलं की वाईट कामं सुद्धा पूर्ण होतात आणि काही लोक असे असतात जे चांगले कामही बिघडवतात. तुम्ही फार नशीबवान आहात, कारण तुमच्या आजूबाजूला अशी स्त्री आहे जी तुमच्यासाठी साक्षात लक्ष्मीमातेचं रूप बनून आली आहे. सुखदुःखाच्या प्रत्येक क्षणात ती तुमच्यासोबत राहायला तयार आहे. तिचं सर्व काही सोडून कधीही परत जाण्यासाठी ती तुमच्याकडे येत आहे. तिचं तुमच्यासोबत असणं तुमचं आयुष्य यशस्वी बनवण्याची गुरुकिल्ली ठरेल. तुमचे सर्व अडथळे दूर होऊ लागतील. तुम्ही पाहाल की कालपर्यंत तुम्ही लहान सहान गोष्टींसाठी सुद्धा त्रस्त होता, पण आता या स्त्रीच्या साथ मिळाल्याने तुमचं सर्व दुःख दूर होईल. तुमचं फाटलेलं नशीब सुद्धा सुधारेल. जीवन जगण्याचा नवीन मार्ग मिळेल, कारण ही स्त्री तुमच्या आजूबाजूच्या वातावरणात सकारात्मक ऊर्जा घेऊन येत आहे. तुमच्या जीवनात असलेल्या सर्व अडथळ्यांचा नाश होणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक खरा साथीदार असावा लागतो. ही स्त्री तुमच्या जीवनात तुमची खरी मैत्रीण, खरी जोडीदार बनून आली आहे. तुम्हाला फक्त तिची ओळख पटवणं आवश्यक आहे. ती उघडपणे तुमच्या साथ देण्यास तयार आहे. आणि आता तुम्हाला काही असे संकेत मिळणार आहेत जे तुमच्या भविष्यकाळात येणाऱ्या सुखांचे संकेत देतील.
सर्वात चांगले फळ तुम्हाला केव्हा मिळेल? उपाय कराल तर जूनपासूनच मिळायला सुरुवात होईल. अन्यथा पुढचा महिना जून, त्यावर लक्ष द्या, तेव्हा सर्व ग्रह चांगल्या स्थितीत असतील. जून महिना अटींसह चांगला आहे. मी थोडक्यात शब्दांत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ग्रह कुठे जातील, काय फळ देतील, जूनमध्ये काय घडेल. पण लक्षात ठेवा, तुमची कुंडली काय सांगते हे महत्त्वाचं आहे. मी फक्त तुम्हाला एक मार्ग दाखवला आहे. मार्ग आहे, फुलांनी सजलेला आहे. पण तुमच्यात क्षमता आहे का तिथपर्यंत पोचण्याची? वृषभ राशीच्या लोकांनो, जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केलं किंवा हलकं समजलं तर तुम्ही तुमच्या आयुष्यात येणारं एक सोन्याचं संधी गमावू शकता. आता तुमचं नशीब उघडणार आहे. तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या अडचणी आता हळूहळू संपणार आहेत. तुमच्यात एक नवी ऊर्जा निर्माण होईल, ज्यामुळे तुमची मेहनत यश देईल. तुम्ही जे कठीण परिश्रम करत आहात ते तुम्हाला मोठं यश देणार आहे. या काळात तुम्हाला फक्त दोन गोष्टी कराव्या लागतील, संयम ठेवा आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवा. जर तुमच्या मनात कोणतीही चिंता असेल तर श्रद्धेने आणि विश्वासाने शनी देवाचं नाव घ्या. त्यांच्या नावाने तुमचं मन शांत होईल आणि तुम्ही पुन्हा नव्या ऊर्जेने पुढे जाऊ शकाल. वृषभ राशीच्या लोकांनो, अशा संधी प्रत्येकाच्या आयुष्यात पुन्हा पुन्हा येत नाहीत. त्यामुळे ही संधी हातातून जाऊ देऊ नका. जर तुम्ही एखाद्या नव्या कामाची योजना आखत असाल किंवा एखादं जुने अर्धवट काम पूर्ण करायचं असेल तर ते आजच करा. जर तुम्ही ते उद्यावर टाकलं तर ते काम खूप दिवस अडकलं राहू शकतं, कारण आज ग्रहांची स्थिती तुमच्या पूर्ण पाठीशी आहे. दिवसाची सुरुवात थोड्या अडचणींनी होईल, पण काळजी करू नका. दुपारीपासून वेळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ असेल. जसजसा वेळ पुढे जाईल तसतसं तुमचं काम अधिक वेगाने होईल. तुम्ही तुमच्या मेहनतीने ते सर्व काही मिळवू शकता ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. वृषभ राशीच्या लोकांनो, काही गोष्टींबाबत तुम्हाला अतिशय सावध राहावं लागेल. काही कामे करण्याआधी तुम्हाला नीट विचार करावा लागेल, कारण तुमच्या कर्मांवरच तुमचं भाग्य अवलंबून आहे. आता ज्यावेळी तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश मिळणार आहे, त्याच वेळी जर तुम्ही एखादी चूक केली किंवा वाईट कर्म केलं तर त्याचं फळही तुम्हाला भोगावं लागेल. या काळात तुम्ही जाणून बुजून कोणालाही त्रास देऊ नका. कोणाच्या भावना दुखावू नका. कोणाशी फसवणूक किंवा बेईमानी करू नका.
तुमचं सकारात्मक वागणं हेच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवेल. तुम्ही स्वतः चकित व्हाल की तुम्ही जे स्वप्न वर्षांपूर्वी पाहिली होती ती आता प्रत्यक्षात येत आहेत. तुम्हाला धन, सन्मान, सुख आणि शांती सर्व काही मिळेल. वृषभ राशीच्या लोकांनो, महादेवांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सर्वदूर सुख आणि समृद्धी राहील. फक्त तुम्हाला प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक टाकावं लागेल. नकारात्मक विचार, राग, अहंकार आणि खोटेपणा यांसारख्या वाईट गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. तुमचा विचार सकारात्मक ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत तुमच्या मनात देवाविषयी श्रद्धा आणि प्रेम टिकवून ठेवा. या काळात जर तुम्ही या गोष्टींवर विशेष लक्ष दिलं तर तुम्ही पाहाल की तुम्हाला अनेक पटीने जास्त लाभ होतो आहे. जर तुमच्या घराजवळ गोशाळा असेल तर तिथे जाऊन गायीला स्वतःच्या हाताने हिरवळ, गूळ किंवा पोळ्या खाऊ घाला. जर गोशाळा जवळ नसेल तर आजूबाजूला असलेल्या बेसहारा गायींना प्रेमाने पोळ्या किंवा चार द्या. वृषभ राशीच्या लोकांनो, जर शक्य असेल तर घरी खास गायींसाठी पोळ्या बनवा आणि त्यांना श्रद्धेने स्वतःच्या हाताने खाऊ घाला. हे कार्य करताना तुमच्या मनात पूर्ण श्रद्धा आणि सेवा भाव असावा. जसजसं तुम्ही हे उपाय करत जाल तसतसं तुम्हाला स्वतः जाणवेल की तुमच्या आयुष्यातील अडचणी कमी होतात, सुखशांती वाढते, कुटुंबातील सदस्य एकत्र नांदू लागतात, विवाहातील अडथळे दूर होतात आणि अविवाहितांना विवाहाची शुभ बातमी मिळू शकते.